माहीम इथल्या अल हुसेन बिल्डिंगमध्ये आपल्याला समोर ही अल हुसेन बिल्डिंग दिसते. हीच ती अल हुसेन बिल्डिंग आहे जिथे yakub memon यांनी एकोणीसशे त्र्याण्णवचा जो बॉम्बस्फोट झाला होता त्यातले जे बॉम्ब होते ते याच इमारतीमध्ये बनवल्याची बनवल्याचे समोर आले होते. तेवीस, चोवीस आणि पंचवीस नंबरची जी सदनिका आहे त्या तिन्ही सदनिका त्याच्या होत्या आणि आता टाडा कोर्टाने जे बॉम्बस्फोट विशेष न्यायालय म्हणून ओळखलं जातं या कोर्टाने आता या सगळ्या ज्या मेमनच्या मालमत्ता आहेत मुंबईतल्या त्या सील करण्याचा आदेश दिलेला आहे. त्यामुळे त्या आता सदनिका केंद्र सरकारकडे लवकरच हस्तांतरित करण्यात येणार आहेत. मेमन कुटुंबियाच्या मालकीच्या जवळपास मुंबईत चौदा ते पंधरा मालमत्ता असल्याचं समोर आलंय. त्यामध्ये yakub memon आणि त्याच्या भावांचे माहीम येथील कार्यालय आहे. माहीम कुर्ला, सांताक्रूज डोंगरी आणि मोहम्मद अली रोडवर एक सदनिका आहे. दुकानांचा देखील यामध्ये समावेश आहे. या व्यतिरिक्त जर बघितलं तर वि या व्यतिरिक्त जर बघितलं तर चौदा मालमत्तांपैकी काही ज्या मालमत्ता आहेत त्या टायगर मेमनच्या आई हनीफा, भाऊ ईसा आणि अयूब त ह्यांच्या असल्याचं देखील अनेक वेळेला समोर आलेलं आहे. त्यामुळे ह्या सगळ्या मालमत्ता ज्या आहेत त्या आता केंद्र सरकारकडे हस्तांतरित होणार आहेत, सील होणार आहेत. या ही जी बिल्डिंग आहे अल हुसेन, या बिल्डिंगमध्येच त्यांनी बॉम्बस्फोट करता जे साहित्य होतं, बॉम्ब बनवण्याची जी प्रक्रिया होती ती याच बिल्डिंगमध्ये पार पाडलेली पाहायला मिळाली होती. आणि एकंदरीतच आता या सगळ्या ज्या मालमत्ता आहेत त्या केंद्र सरकार हस्तांतरित करणार असल्याची माहिती सध्या समोर येते. व्हिडिओ जर्नालिस्ट जितेंद्र वाघमारेंसह मी भाग्यश्री प्रधान आचार्य, N D T V Marathi, Mumbai.